जिल्हाधिकारी कार्यालयावरती माथाडी कामगारांची जी निदर्शनं आम्ही आयोजित केलेली आहेत, त्याचं प्रमुख कारण 16 तारखेपासून पुण्याच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर माथाडी कामगारांचा धरणे सत्याग्रह सुरू झाला आहे. त्या सत्याग्रहाचं नेतृत्व 96 वर्षाचे डॉक्टर बाबा आढाव करतायत. रोज त्या ठिकाणी हजारो लोक त्या सत्याग्रहामध्ये सहभागी होत आहेत आणि म्हणून त्या सत्याग्रहाला पाठिंबा देणं आणि दुसरं औरंगाबाद जिल्ह्यामधल्या माथाडी कामगारांचे प्रश्न जे कायद्याच्या चौकटीमधले आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गी लावले पाहिजेत याचा आग्रह धरण्यासाठी या ठिकाणी आज निदर्शन आहेत. काय प्रश्न आहेत? अनेक ठिकाणचे मालक बेकायदेशीरपणे कामगारांना कामावरून कमी करतात. आम्ही त्यांचं काढलेल्या दिवसापासूनची मजुरी आणि लेवी वसूल करण्यासाठी सांगतोय. अनेक कामगारांना नोंदीत करण्यासाठी माथाडी मंडळ टाळाटाळ करतंय. 3 वर्ष होऊन गेल्यानंतर नवीन करार मजुरी वाढीचे जे करायला पाहिजेत माथाडी मंडळांनी ते करत नाहीत. जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालचं किंवा त्यांच्या अखत्यारीमधलं शासकीय धान्य गोदामातल्या मजुरांची थकबाकी वसूल होत नाही. जिल्ह्यामधले जे काही प्रकरण आहे, जवळपास 50 एक प्रकरणं थकबाकी वसुलीची, कारण आपल्याकडे कायद्यामध्ये थकबाकी वसुलीची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्याकडे दिलेली आहे. गेल्या 15 वर्षापासून जवळपास 50 एक प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आलेली आहेत, त्याच्यामधलं एकही प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांनी वसूल केलं नाही. हे सगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. अजून एक मागणी, मागच्या आठवड्यामध्ये सरकार 125 वर्षापूर्वी 16 तासाचा दिवस होता तो 8 तास करण्यासाठी शेकडो कामगारांनी बलिदान दिलं अमेरिकेमध्ये आणि तो कायदा जगभर लागू झाला, आपल्या देशातही लागला. परंतु मागच्या आठवड्यामध्ये आपल्या मायबाप सरकारनं 8 तासाचा 12 तासाचा दिवस केला. हे काम कारखानदाराच्या दबावामुळे, मालकांच्या दबावामुळे केलेलं आहे आणि कामगारांना गुलामगिरीमध्ये ढकललेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की कामगाराला उलट आत्ताच्या परिस्थितीमध्ये एवढं एवढं काम असतं कामगाराचं, 8 तासाच्या दिवसाच्या ऐवजी तो दिवस 6 तासाचा करा, काय बिघडत नाही. तीन पाळ्याच्या ऐवजी 4 पाळ्या करा. आपल्याकडे बेरोजगारी खूप आहे, लोकांना काम मिळेल त्या निमित्तानं. परंतु सरकार 12 तास करायला निघालेलं आहे. आजही 8 तासाचा दिवस असून देखील बऱ्याच ठिकाणी 12 तास काम करून घेतलं जातं. उद्या ज्यावेळेस सरकार 12 तास काम कायदा करेल त्यावेळेस ते काम 16 तासाच होणार आहे. त्या माणसांनी घरी जायचं की नाही 12 बायका पोरामध्ये?
तो काय मशीन आहे का? तो माणूस म्हणून त्याच्याकडे बघा. हे सुद्धा गाऱ्हाणं घालण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आणि सांगितलेलं आहे आम्ही की तातडीनं या सगळ्या लोकांच्या बरोबर बैठक घ्या आणि प्रश्न मार्गी लावा आणि ते जर केलं नाही तर आम्हाला रस्त्यावरती उतरून सत्याग्रह करावा लागेल, जेल भरो करावा लागेल आणि ती करण्याची तयारी संघटनेने केलेली आहे. ठीक आहे.
हा.